ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी 17वा गुरु पिंगला. वेश्या एक पिंगला नामनी, कामी धनवान येईल कुणी. रात्रभर वाट पाहे म्हणूनी, परी न आला कुणी पुरुष. नित्य समीप अंतःकरणी, सर्व सुखद आत्मा राम सोडोनी. वृथा इच्छिला पुरुष कामी, तुच्छ सवे जो दुःख रूप. ऐसा करोनी पश्चाताप, पिंगलेसी झाला परम प्राप्त. सुखे लागली तिला झोप, व्यर्थ कामाशा सांडोनी. देह विक्री करून स्वतःचा उदरनिर्वाह करणारी एक पिंगला नामक वेश्या धनवान पुरुषाची वाट पाहते, परंतु तसे काही घडत नाही. दुःखी कष्टी मनाने ती मग स्वतःच विचार करते की सर्व सुखाची प्राप्ती करून देणारा हृदयातील परमेश्वर जवळ असताना एका पुरुषाची वाट पाहण्यात मी माझा वेळ व्यर्थ घालवते आहे. या गोष्टीचा पश्चाताप म्हणून ती वेश्या सर्व अनैतिक कर्म सोडून परमेश्वर चिंतन सुरू करते व तिला सुखाची प्राप्ती होते. शरीर हे भोगासाठी किंवा विक्रीसाठी नाही, तर भगवंताच्या कार्यासाठी आहे ही समज पिंगला वेश्येकडून लाभते. म्हणून पिंगलेला श्री दत्तगुरूंनी गुरु केले आहे. यावरून आपण असा बोध घेऊ शकतो की उदरनिर्वाहासाठी केवळ कष्ट करून नैतिक मार्गानेच धन मिळवावे. चिंता करण्यापेक्षा भगवंताचे चिंतन करावे. यावरून असा दृष्टिकोन समोर येतो की आपल्यात मोह, अनैतिक गोष्टी व अहंकार या गोष्टींचा त्याग करण्याची वृत्ती आहे. ओम श्री गुरुदेव दत्त.